आता या घडीची मोठी बातमी म्हणजे या सभेचं जसं तू वर्णन केलं, शो स्टॉपर राज ठाकरे थोड्याच वेळात सभेसाठी रवाना होणार आहेत. तिथे शिवाजी पार्क मैदानाजवळच शिवतीर्थ हे त्यांचं निवासस्थान आहे आणि तिथून काही वेळातच ते सभेसाठी रवाना होतील. इथे हळूहळू आता कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. श्रेयसकडनं अपडेट घेऊया. श्रेयस,
खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर आता आपण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ घराबाहेर आहोत. त्यांचा कॉन्व्हॉय जो आहे तो आता लागलेला आहे. त्यांच्या घरी आता अनेक मनसेची नेते मंडळी होती, ती आत्ताच शिवाजी पार्ककडे रवाना झाली आहे. थोड्याच वेळात राज ठाकरे सुद्धा शिवाजी पार्क मैदानावर रवाना होणार असं सांगण्यात येत आहे. आपण बघू शकतो तर नरेंद्र मोदी हे जेव्हा मुंबईत पोहोचतील त्याच्या अगोदर मनसे नेते हे शिवाजी पार्कवर असतील असा निर्णय खऱ्या अर्थानं असं झाला असं कळतंय, कारण आता सगळे नेते मंडळी जे आहेत ते दुसऱ्या गेटमधून खऱ्या अर्थानं नम्रता ते आत जाताना दिसत आहेत. आपण एकूण एकंदर बघितलं गेलं तर अमित ठाकरे असेल, शालिनी ठाकरे असेल किंवा सगळे मनसेचे प्रमुख नेते असतील ते आता शिवाजी पार्कला पोहोचले आहेत. त्यासोबतच आता थोड्याच वेळात पुढच्या 15 मिनिटात राज ठाकरे जे आहेत ते आता शिवाजी पार्कच्या या महासभेसाठी जाणार आहेत. महायुतीची ही सभा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे बहुधा पहिल्यांदा शिवतीर्थावर एकत्र येणार आहेत, त्यामुळे या सभेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं गेलं तर आता कार्यकर्त्यांची गर्दी सुद्धा इकडे जमायला सुरुवात झाली आहे. हा VVIP gate असल्या कारणाने कुठे ना कुठे इकडे कुठल्याच सर्वसामान्य लोकांना इकडे सोडण्यात नाही आलं. इकडे VVIP फक्त एंट्री आहे. तरीही आपण बघतो तर दोन्हीही लोकांचे जे निमंत्रित आहेत, ज्यांचे निमंत्रित जे पासेस आहेत ते सगळे इकडे बसले आहेत. काही लोक इकडे राज ठाकरेंना पाहण्यासाठी आलेत, काही लोक इकडे नरेंद्र मोदी यांना ऐकण्यासाठी आलेत, काही लोक इकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ऐकण्यासाठी आलेत. पण या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेल्या तरी महायुतीची ही महासभा पुढच्या थोड्याच वेळात इथं सुरू होताना आपल्याला दिसणार आहे. थोड्याच वेळात म्हणजे औन 15 मिनिटात खऱ्या अर्थानं आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे इथून निघतील आणि ते शिवाजी पार्कला पोहोचतील. नम्रता,
श्रेयस, राज ठाकरे थोड्याच वेळात पोहोचतील. तिथे मनसेच्या कार्यकर्त्यांकडून काही अपडेट मिळाले का की भाषणाचा सिक्वेन्स कसा असणार आहे? कारण दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, स्वतः राज ठाकरे आणि पंतप्रधान एवढ्या सगळ्यांची भाषणं होतील. सिक्वेन्स काही कळू शकलाय?
खरं तर जो सिक्वेन्स आहे तो काही वेळापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांकडून मिळाला होता. जो सिक्वेन्समध्ये शेवटचं भाषण जे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील आणि त्यांच्या अगोदरचं भाषण आहे ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे करतील, त्यांच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषण करतील, त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस भाषण करतील, अजित पवार भाषण करतील आणि सगळ्यात पहिलं भाषण हे रामदास आठवले यांचं होणार आहे. असा एक सिक्वेन्स या पूर्ण भाषणाचा असणार आहे. आपण एकंदर बघितलं गेलं तर आता पुढच्या अनेक ह्याच्यात पण आपण बघतो तर अनेक मनसे नेते आता हळूहळू करून इकडे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी येत आहेत आणि राज ठाकरे यांना भेटून ते पुढचे खऱ्या अर्थानं शिवाजी पार्कच्या मैदानावर जात आहेत. मनसेचे कार्यकर्ते असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असेल, शिंदे गटाचे कार्यकर्ते असेल, राष्ट्रवादी अजित पवारांचे कार्यकर्ते असतील किंवा RPIचे कार्यकर्ते असतील, आता हे सगळेच लोक एकत्र शिवाजी पार्कच्या मैदानावर येत आहेत. आपण जो हा परिसर बघितला नम्रता, तर हा परिसरात सुद्धा आता पोलिसांचा मोठा फौजफाटा इथं तैनात करण्यात आला इकडे आणि ते कुठे ना कुठे कुठल्याच गोष्टीकडे आपण बघतो तर दुर्लक्ष होऊ नये यासाठी त्यांचं खडे प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत.
होय, अगदी अगदी होय,
जे सिक्वेन्स आपण भाषणाचा म्हटला त्यामध्ये सेकंड लास्ट भाषण जे असेल ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं असेल आणि शेवटचं भाषण ज्याला आपण म्हणतो ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं असेल.
हो हो, ते पंतप्रधान मोदींचं असेल. अगदीच.
नम्रता
आणि याच दोन मोठ्या भाषणांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, त्याची उत्सुकता असणार आहे. दरम्यान मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी काही वेळापूर्वी प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
आणि राज ठाकरे एकत्र एका मंचावर.
नक्कीच सगळ्यांना, संपूर्ण देशासाठी हा आनंदाचा क्षण आहे. मला वाटतं की हे पहिल्यांदा असं होतं की राजसाहेब आणि मोदीसाहेब एका व्यासपीठावर भाषण करणार आहेत आणि शिवतीर्थावर, ते पण त्याचा आनंद आम्हाला सगळ्यांना.
तर दुसऱ्या ठाकरेंची देखील एक अपडेट आहे. थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरे देखील सभास्थळाकडे रवाना होणार आहेत. काही वेळातच बीकेसीवर उद्धव ठाकरेंची सभा पार पडते आहे. इंडिया आघाडीची ही सभा आहे. अजय माने याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अजय, उद्धव ठाकरे नेमके किती वाजता बाहेर पडतायत, काय कार्यक्रम असणार आहे इथून पुढचा?
मी अमोल सध्या उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान म्हणजे मातोश्री या निवासस्थानी आहे.
हो.
या ठिकाणाहूनच उद्धव ठाकरे जे ते थोड्या वेळातच बीकेसी येथील सभेला जे ते पोहोचतील. 6:30ची वेळ जी आहे ती देण्यात आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता उद्धव ठाकरे प्रतीक्षित आहेत ते म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि नुकतेच जेलमधून बाहेर आलेले अरविंद केजरीवाल यांच्यासाठी. अरविंद केजरीवाल यांचा संपूर्ण दौरा पाहिला तर ते भिवंडीच्या सभेनंतर उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी येणार आहेत, त्यांची भेट घेणार आहे आणि त्यानंतर हे दोन्ही नेते जे आहेत म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि दिल्लीचे विद्यमान मुख्यमंत्री, हे दोन्ही मुख्यमंत्री जे आहेत ते आता बीकेसी येथील इंडिया आघाडीच्या सभेला पोहोचतील. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी 24 मेला उद्धव ठाकरे यांचा पक्षचिन्हाचा निर्णय आला होता त्यावेळेला सुद्धा अरविंद केजरीवाल जे ते ह्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी दाखल झाले होते. आज एकंदरीत आपण जर पाहिलं 17 दिवस म्हणजे 5 दिवसातच या संपूर्ण भेटीला वर्षपूर्ती सुद्धा होणार आहे. त्या अनुषंगाने म्हणून जर पाहिलं तर ही आता 1-1.5 वर्षाची मैत्री जी आहे ती आता अधिक ना अधिक घट्ट होताना पाहायला मिळते. अनेक वेळा ज्या ज्या वेळीच अरविंद केजरीवाल हे महाराष्ट्र दौऱ्यावर असतात किंवा मुंबईच्या दौऱ्यावर असतात ते प्रत्येक वेळी उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी आवर्जून जे ती भेट देतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या पुढच्या कामांना जे ते जातात.
हो,
आज जर आपण पाहिलं तर इंडिया आघाडीच्या सभेला अनेक नेते उपस्थित असणार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं नाव जे असणार आहे ते म्हणजे मल्लिकार्जुन खरगे, अरविंद केजरीवाल, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या जोडीला या तिन्ही पक्षातल्या आणि चारही पक्षातल्या महत्त्वाच्या नेत्यांची सुद्धा भाषणे होणार आहे. त्याच जोडीला शेकापक्ष म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील किंवा मग समाजवादी पार्टीचे अबू आझमी सुद्धा यांची सुद्धा उपस्थिती आजच्या या सभेला राहणार आहे. त्याच्याबरोबरच महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीबरोबर ज्या ज्या छोट्या मोठ्या संघटना किंवा मग कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया अशा इतर पक्ष, छोटे पक्ष, प्रादेशिक पक्ष जे सोबत आले त्यांच्या नेत्यांची सुद्धा उपस्थिती जी आहे ती आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही वेळातच या सभेला जी आहे ती सुरुवात होईल आणि त्याच्यासाठी उद्धव ठाकरे जे आहेत ते 6:30च्या दरम्यान त्यांच्या मातोश्री या निवासस्थानाहून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या सोबत निघताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज भिवंडी या ठिकाणी सुद्धा सभा पार पडते आणि त्या सभेला अरविंद केजरीवाल आणि शरद पवार यांची उपस्थिती आहे. ती सभा संपवून हे दोन्ही नेते जे ते मुंबईत परततील आणि त्याच्यानंतर शरद पवार त्यांच्या निवासस्थानी जातील आणि तिथून ते पुन्हा एकदा सभेकडे येतील आणि अरविंद केजरीवाल जे आहेत ते चहा पान करण्यासाठी जे आहेत ते मातोश्रीवर येतील आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे ते
हो.
अगदी.
सभास्थळी जातील.